त्या बाहेर जाऊ शकतात का पहा काय.
चला इथे थोडंसं
चला इकडे चला, इकडे चला.
हात सोडून चालला चला.
म्हणजे सपोर्ट पाहिजे त्याला.
बसेल होती ना खाली मी म्हणून तसं चालता येते, पण बसेल होती सोडा.
नाही सपोर्ट द्या त्याला, द्या सपोर्ट.
बसेल होते म्हणून नाही थोडंसं चालता येते मला म्हणून बसली.
पलटा पलटा
ठीक आहे, जा त्या याच्यावर, तिच्यावर द्या, तिच्यावर.
हो.
हा त्रास तुम्हाला कधीपासून आहे म्हटलं? काय नाव तुमचं?
मीना खंडारे.
बरं, कधीपासून त्रास आहे तुम्हाला हा?
लय वर्ष झाली.
तरी अंदाज?
किती वर्ष झाले?
चार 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 वर्ष झाले.
हां, चार वर्षापासून. मग डॉक्टर लोकांना दाखवलं असेल ना?
लय दवाखाने केले.
बरं, काय म्हणणार डॉक्टर लोकांचं?
हा, असं असं आराम तर पडेस पडे पण आराम.
आराम पडे पण तसं तसं होय.
म्हणून जसं या तसं.
ऑपरेशन चांगलं होतं.
हो, कमरचा ऑपरेशन.
ऑपरेशन करा. किती खर्च सांगला जवळपास?
ते मला माहीत नाही, घरच्या लोकांना माहीत.
बरं, लोकांना माहिती. ठीक आहे, पण त्यांना काही जमलं नाही, काही व्यवस्थित झालं नाही.
हो, तर पण आम्ही आम्ही ऑपरेशन तर नाहीच म्हटलं मग.
नाहीच म्हटलं. ठीक आहे, तुम्हाला त्याचा भेव लागे म्हणा का बा आपला खर्च करायचा नाही असं म्हणा.
हो.
ठीक आहे,
नाही, असं वाटलं ऑपरेशन केल्यावर मग चालता आलं तर बरं. आता मी घरी काडी धरून चालतो.
नाही तर गेलं. हो हो, ठीक आहे,
चला.
द्या. जा तिकडे फिरा. हां, आता टन पटकन फिरायले. पहिले असा टन जात नव्हता. या इकडे आधी बसा. आता माझी स्पीड बी थोडी. काय म्हणता तुम्ही आता? किती कितवा दिवस आहे आपला?
तिसरा.
तिसरा दिवस. त्या दिवशी पहिले फर्स्टमध्ये आलतो आपण, पहिला दिवस.
हो.
तेव्हा आता आता काय फरक वाटला तुम्हाला म्हणाले?
पहिले असं चालतं नव्हतं येत, अशी होतं.
हां, तोल जात जा आडवा.
हो, आता सरळ चालतं.
आता सरळ चालते, थोडी स्पीड म्हणजे रुपयात दहा पैसे पकडा.
हो.
एक रुपयात दहा पैसे क्लिअरिटी आली, चेहऱ्यावर बी तेजी आली आता.
हो.
ठीक आहे, मनात वाटते ना आपण दुरुस्त होतो म्हणून.
हो, वाटतं ना.
तुम्हाला जर वाटलं दुरुस्त होसान तर दुरुस्तच होता.
नाही वाटून राहिलं मला.
तुम्ही म्हटलं होत नाही तर होत नाही.
नाही, वा वाटून राहिलं.
हां, ठीक आहे.
सात वर्षापासून आहे ना, उभं राहिले नाही ना.
हां, तुमची आई आहे काय? तुमच्या कोण आहेत?
सासू आहे.
सासूबाई. काय तुम्हाला कंडिशन माहिती असेल कधीपासून आहे ते?
हा, पाच सात वर्षापासून.
पाच सात वर्षांनी चालणं उठणं बंद आहे बिलकुल.
हो हो.
आता आपण हे ट्रीटमेंट चालू केली लेपाची, तर आता कसं वाटतं तुम्हाला?
हा हा. नाही, फरक वाटते.
फरक वाटू राहिला ना?
हो, वाटून.
तीनशे दहा पैसे आपण दहा पैसेच पकडू.
दहा पैसे, दहा पैसे, तीन दिवसात ते दहा पैसे फरक.
हां, तीन वेळा दहा पैसे पकडा.
हा
हो.
एक महिन्याच्या अंदर जवळपास पन्नास पैसे जाईल, है
हा.
असं म्हणजे मला नाही काळी धरा वाटत आता.
ना? हां,
काळी
काळी नाही धरा वाटत हाती.
पहिले काडी,
हां, काळीशिवाय बाहेरच नाही जा वाटत मला.
धरा वाट.
आता काडी सुटली.
काळी नाही घ्या वाटे.
सरळ सोडून देईल. ठीक. पहा मित्रांनो, हे पेशंट सात वर्षापासून चालणं फिरणं उठणं बंद होतं. आज आपण याले आयुर्वेदिक लेपाची प चालू केली, मॅग्नेट थेरपी चालू केली. तर आज रोजी याचं म्हणणं की काळी मला घ्यायचं काम नाही, पहिले काळी घ्यावं लागत होती, तोल जात होता, आता तोल जात नाही.
नाही जात.
या या
येऊ का? असे तो येतात थोडे.
जाऊन बसा. तर ते आपण पहिल्या दिवशी जेव्हा ट्रीटमेंट चालू करायच्या पहिले, सगळ्यात पहिला दिवस, त्या दिवसात आणि आजच्या यात काय चेंज आहे?
हो
पहिल्या दिवसात पहिल्या दिवसात तुम्हाला काळी घ्यायचं काम पडलं होतं, तव चालला होता, आता त्यात काही चेंज आहे ना?
हो थोडासा पण काळीच धरून चालत होतो ना.
हो, पण किंचित पाच दहा पैसे, हां दहा पंधरा पैसे असेल, भरपूर झाला दहा पंधरा पैसे, कारण की लंबा काम आहे.
हो थोडा थोडासा.
ठीक आहे ना?
हो.
अधिक कोणकोणता फरक वाटते? मुंग्या मुंग्या
पाणी वाट येत जाय का होती.
बरं, तो वात तो आता नाही आहे.
हां, वाट येत जाय. नाही, रात्री आलता ना.
बरं, रात्री आला तो असा आकळल्यासारखं. बरं, मुंगी?
मुंग्या तर नाहीच आल्या अजून काही.
बरं, मुंग्या मुंग्याचा नाही, आता मुंग्या नाही येऊ राहिल्या, मुंग्याचा फरक झाला.
मुंग्या नाही आल्या पण वात. हो, पण वात नाही, काहीच नाही.
बरं बरं, ठीक आहे. काही पोटात उष्णता वगैरे वाटते का, गरम वाटते काय? काही वाटू नाही, चांगलं औषध पचलं समजा,
हं. सगळ्या औषधं घेतल्या तर काहीच नाही झालं मग.
काही नाही ना, चांगलं वाटलं ना?
हो.
ठीक आहे, ठीक आहे.
बाबा ते पायाचं द्या बाबा बरोबर बघून. त्या हातावर एका.
कोणत्या तऱ्हेचा फरक वाटते तुम्हाला सांगा बरं.
मला
आता किती झालं आपल्याला बंदा?
एक महिना झाला.
एक महिना झाला लेप बांधून बी, औषध धरून आज एक महिना झाला. पहिल्या कंडिशनमध्ये आजच्या कंडिशनमध्ये तुमच्या मनात काय वाटते?
थोडंसं चालणं होऊन राहिलं माझ्या.
चालण्यामध्ये आलं, तुमचा बॅलन्स बरोबर झालं, तव गेली, फक्त पायाचा खालचं तर ते तर तुम्हाला पहिले म्हटलं की त्याला भरपूर टाईम, वर्षभर लागेल त्याला, कोण खालच्या त्यांना टाईम लागेल तुम्हाला, पण होईल ते.
राहील. हो ना.
तरी आता कसं सांगू शकता तुम्ही बाबा आपली मी लेप घेतले, हे घेतले, ट्रीटमेंट कशी वाटली?
बरी वाटली मला.
हां, काही ना काही तुम्हाला भरोसा वाटला ना की आपण होऊ शकतो बा.
हो, भरोसा.
पहिले तर आता भरपूर फरक आहे, फक्त तो पायाचा सोडून.
हो हो.
काय सांगू शकता तुम्ही इतर लोकांना या ट्रीटमेंटबद्दल?
आणि औषध घेतली, लेप गीप घेतले तर बरं वाटून राहिलं मला.
बरं वाटलं म्हणजे बाकी ट्रीटमेंटपेक्षा दिक्कतचं काही नाही, चांगली वाटवली की नाही?
नाही, चांगलं.
ठीक.
हो
आणि चुंबक वगैरे लावून चालू आहे बरोबर?
हो.
लावत राहा व्यवस्थित, एक वर्षभर जवळपास आपल्याला पायाला लागेल.
एक वर्ष लागते ना.
हां, त्याच्यापेक्षा लागू शकते, म्हणून ते एक सूक्ष्म काम आहे ना.
हो.